नमस्कार, आज आपण या छोट्या आलूची छान चमचमीत अशी रेसिपी बनवणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथे मी हे छोट्या आकाराचे आलू उकडून त्याचे सालं काढून घेतले आहेत. तुमच्याकडे असे छोट्या आकाराचे आलू नसतील तर तुम्ही मोठे आलूसुद्धा घेऊ शकता, पण त्याचे चार भाग करून घ्यायचे आहेत. तीन टोमॅटो घेतले आहे, दोन मोठे कांदे घेतले आहे, असे मोठे मोठे कट करून घ्यायचे. सात आठ काजू पाण्यात भिजत घातले आहेत. कोथिंबीर बारीक चिरून घेतला आहे. इकडे खडे मसाले, तेजपत्ता, आलं लसूण लागेल आपल्याला. तर या खडे मसाल्यामध्ये दालचिनी, मिरी, हिरवी वेलची, मोठी वेलची आणि तमालपत्र घेतलं आहे. तर पॅनमध्ये आपण तेल टाकून घेतलं. तेल गरम होत आहे तोपर्यंत हे जे उकडलेले आलू आहेत त्याला आपण या काट्या चमच्याच्या सहाय्याने असे टोचून घ्यायचे आहे, म्हणजे छोटे छोटे छिद्र पाडून घ्यायचे. आलू छान असे परतल्या जातात किंवा मग त्यामध्ये मसालासुद्धा छान असा मुरल्या जातो. भाजी तेवढीच चवीला चांगली लागते. तर सर्व आलूला हे आपण असं करून घेणार आहोत, टोचे देऊन घेणार आहोत. आणि या गरम तेलावरती शालो फ्राय करून घेणार आहोत आपण. तर इथे मी अर्धा किलो आलू घेतले आहेत बघा. थोडा वेळ आपण हे तेलामध्ये असेच परतून घेणार आहोत, थोडासा कलर चेंज होईपर्यंत. आता या मिक्सरच्या छोट्या जारमध्ये आलं, लसूण, कांदा हे आपण वाटून घेणार आहोत. तर बघा ह्याची पेस्ट तयार करून घेतली आहे.
इकडे आलूसुद्धा परतत आलेले आहेत तेलामध्ये. अजून थोडा वेळ आपण हे परतून घेणार आहोत. याच मिक्सरच्या जारमध्ये हे जे टोमॅटो घेतले आहे मोठे मोठे कट करून त्याचीसुद्धा आपण प्युरी बनवणार आहोत. त्यामध्ये भिजवलेले काजूसुद्धा टाकायचे आहेत. तर इथे पहा आपण ही काजू आणि टोमॅटोची प्युरीसुद्धा बनवून घेतली आहे. आता आपण कढई ठेवणार आहोत या गॅसवर. यामध्ये तेल टाकून घेणार आहोत. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. इकडे आलूसुद्धा मस्त असे शालो फ्राय झाले आहेत. त्यावरती थोडंसं लाल तिखट आणि मीठ टाकून घेतलं आहे बघा. तेलामध्ये जिरं टाकायचं आहे. जिरं छान फुललं की मग तमालपत्र टाकायचं आहे. दालचिनीचा तुकडा, मोठी वेलची जी आपण मसाला वेलची बोलतो ती, हिरवी वेलची हे तोडून टाकायचं आहे. छान सुगंध येतो. काळी मिरी टाकली आहे. आता कांदा, आलं, लसूण ह्याचं जे आपण वाटण बनवून घेतलं आहे ते टाकायचं आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं बघा, तेल सुटेपर्यंत चांगलं. इथे अजिबात घाई गडबड करायची नाही, व्यवस्थित असं हे परतून घ्यायचं आहे आणि मध्यम आचेवरच हे आपल्याला मिश्रण परतून घ्यायचं. आता हे कांदा, लसूण, आलं परतलं की यामध्ये टोमॅटो आणि काजूचं जे वाटण किंवा प्युरी बनवून घेतली होती ती टाकून छान तेल सुटेपर्यंत पुन्हा परतायचं आहे आपल्याला. यामध्ये टाकायची हळद अर्धा चम्मच, लाल मिरची पावडर, लाल मिरचीसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता.
गरम मसाला अर्धा चम्मच, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि पुन्हा एक दोन मिनटं परतून घ्यायचं आहे हे. इथे मी तीन ते चार हिरव्या मिरच्या अशा चीर देऊन घेतल्या आहेत आणि त्या टाकायच्या या मसाल्यामध्ये. आता बघा तुम्ही, तेल छान सुटलं आहे या मसाल्याला. यात गरम पाणी टाकायचं आहे, म्हणजे भाजीची चव अजून वाढते. थंड पाणी घेतलं तरी काय हरकत नाही, पण गरम पाणी टाकल्यामुळे तर्री खूप छान येते आणि चवसुद्धा वाढते भाजीची. तर आता आपल्याला जेवढी घट्ट किंवा पातळ ग्रेव्ही बनवायची त्यानुसार गरम पाणी टाकायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. परत वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हे आपण तेलावर शालो फ्राय केलेले आलू टाकून घ्यायचे यामध्ये आणि एक दोन मिनटं छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशी भाजीला तरीसुद्धा आलेली आहे आणि उकळीसुद्धा छान आलेली आहे. तर आता आपली ही दम आलूची भाजी तयार झाली आहे. तुम्ही भाताबरोबर किंवा मग भाकरीबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता, इतकी छान लागते आणि बनवायला अगदी साधी सोपी, अगदी सहज आपल्या घरात हे सर्व साहित्य असते बघा. तर नक्कीच बनवून बघा आणि कशी झाली दम आलूची भाजी तर कमेंट करायला विसरू नका. आणि हो, नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटणार आहोत आपण अशाच छानशा चमचमीत रेसिपीसह.